मंडळी, झी मराठीवर येत्या 23 डिसेंबरपासून लक्ष्मी निवास ही नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या कौटुंबिक मालिकेमध्ये हर्षदा खानविलकर आणि तुषार दळवी हे प्रमुख कलाकार दिसणार आहेत. यांच्यासोबतच तुझ्यात जीव रंगला फेम अभिनेत्री अक्षया देवधर, मन धागा धागा जोडे तनवा या मालिकेतील प्रसिद्ध अभिनेत्री दिव्या पुगावकर यांच्यासोबत स्वाती देवल, मीनाक्षी राठोड, निखिल राजशिर्के, कुणाल शुक्ल अशा बऱ्याच कलाकारांची फौज या मालिकेत पाहायला मिळणार आहे. आता या मालिकेत बिग बॉस मराठी फेम अभिनेत्री अंकिता वालावलकर हिची सुद्धा एंट्री झाली आहे. तर अंकिता प्रभू वालावलकर ही या मालिकेत काम करणार असून या मालिकेच्या प्रोमो व्हिडिओच्या गाण्याचं लेखन तिने केलं आहे. या संदर्भातील एक व्हिडिओ तिने पोस्ट केला आहे.
नमस्कार मंडळी, तर झी मराठीवर लवकरच एक नवी मालिका तुमच्या भेटीला येते, जिचं नाव आहे लक्ष्मी निवास. आणि हा प्रमोशनल व्हिडिओ अजिबात नाहीये. त्या मालिकेच्या प्रोमोसाठी मी गाणं लिहिलंय. ऐकायचं तुम्हाला? चला.
तर अंकिताने लिहिलेलं हे शीर्षक गीत तुम्ही ऐकलं का? ऐकलं असेल तर तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट्स करून नक्की सांगा. तर अंकिताच्या या व्हिडिओवरती बऱ्याचशा नेटकऱ्यांनी कमेंट्स करत तिचं अभिनंदन केलं आहे. तर अंकिताचा होणारा नवरा कुणालने या शीर्षक गीताला संगीतबद्ध सुद्धा केलं आहे. तर लक्ष्मी निवास ही नवी कोरी कौटुंबिक मालिका येत्या 23 डिसेंबरपासून रोज रात्री 8 वाजता झी मराठीच्या प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. तर या मालिकेविषयी तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.